नमस्कार मंडळी, पुणेरी मिसळ, नाशिकची मिसळ, कोल्हापुरी मिसळ आपणा सर्वांनी खाल्लीच असेल, पण आज मी ट्राय करणार आहे मराठमोळी अशी मटण मिसळ. कुठे? भांडूपमधल्या Marathi Zatka या हॉटेलमध्ये. तुम्ही पण चला मग माझ्यासोबत. भांडूपमधल्या या हॉटेलची स्पेशालिटीच आहे इथली चिकन मिसळ आणि मटण मिसळ, आणि सेलिब्रिटीजना सुद्धा ही मिसळ प्रचंड आवडते. त्यामुळे आता मी पहिल्यांदा ही मटण मिसळ ट्राय करते. वा वा वा, मी ही कन्सेप्ट कधी विचार सुद्धा केला नव्हता. एवढी झणझणीत आहे की पहिल्या घासातच मला ठसका लागलाय. एकदम फर्स्ट क्लास मिसळ लागते ही. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. त्यानंतर आता मी ट्राय केलाय हे प्रॉन्स. हे ग्रीन प्रॉन्स एवढे ऑसम होते. खरं तर सी फूड मला खूप आवडतं, त्यामुळे या प्रॉन्सच्या मी खरंच प्रेमात पडले. त्यानंतर ही व्हेज मिसळ आपण ट्राय करूया. मंडळी, इथली नॉनव्हेज मिसळ जेवढी अप्रतिम आहे तेवढीच इथली व्हेज मिसळसुद्धा एक नंबर आहे. म्हणजे इथलं सगळे प्रकार अगदी फर्स्ट क्लास आहेत, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा इथे नक्की भेट द्या. आणि हे सर्व खाल्ल्यानंतर सोलकढी तर हवीच. वा, एवढी आंबट आणि मस्त अशा चवीची सोलकढी खूप भारी वाटते. असं वाटतंय की अगदी कोकणात आली आहे आणि मस्त सी फूड खाते, सोलकढी पिते. एक नंबर होता. तुम्ही देखील ही संधी गमावू नका, कारण इथली मिसळ आणि इथली थाळी एवढी अप्रतिम आहे की तुम्ही सुद्धा पुन्हा पुन्हा याल. या हॉटेलचे डिटेल ॲड्रेस जर हवे असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशाच नवनवीन कंटेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.